अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांची मैत्री नेहमीच जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरते. भाजपचे हे दोन्ही तरुण आणि उत्साही आमदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याचा कारभार प्रभावीपणे सांभाळताना दिसतात. आता आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या खास शैलीत कल्याणशेट्टी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. हा व्हिडिओ सध्या अक्षरशः व्हायरल झाला आहे आणि समर्थक मोठ्या प्रमाणात तो शेअर करत आहेत. या व्हिडिओमध्ये मराठी चित्रपट बाळाचे बाप ब्रह्मचारीमधील प्रसिद्ध गाणं रक्ताचं नातं खरं नाही दिलांच्या दोस्तीला तोड नाही वापरण्यात आलं आहे. या गाण्यावर तयार करण्यात आलेल्या रील्समध्ये कल्याणशेट्टी आणि कोठे यांच्या विविध कार्यक्रमातील सभांमधील खास क्षणांचे व्हिडिओ क्लिप्स वापरण्यात आले आहेत. दरम्यान राजकीय वर्तुळात असं म्हणलं जातं की देवेंद्र कोठेंना विधानसभेचं तिकीट मिळवून देण्यात सचिन कल्याणशेट्टी यांचा मोठा वाटा होता. कल्याणशेट्टी यांनीच कोठेंना निवडून आणण्याची जबाबदारी घेतली आणि त्यानंतरच फडणवीस यांनी त्यांना तिकीट दिलं, अशी चर्चा त्यावेळी रंगली होती. तुम्हाला कल्याणशेट्टी आणि कोठे यांच्या दोस्तीबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.